नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण एक माहिती नवीन घेऊन आलो आहोत. ग्रामपंचायतीमध्ये जे काही gramsevak हे पद होतं ते पद आता gramsevak आणि gramvikas adhikari हे दोन्ही पद मिळून आता grampanchayat adhikari असं पद झालेलं आहे. आणि हे पदाचा जो काही GR आलेला आहे त्या GR मध्ये आपण सविस्तर बघणार आहोत त्यांचा पगार किती आहे, त्यांना पदवेतन कधी मिळणार आहे किंवा पदोन्नती जी काही होणार आहे ती कधी होणार आहे, हे आपण सर्व या जी आरच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कारण ही जनरल नॉलेजसाठी ही माहिती महत्त्वाची आहे. काय नियम आलेले आहे ते सुद्धा आपल्याला माहिती पडेल. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करत जावा. तर चला पाहूया लवकरात लवकर गव्हर्नमेंटचा GR. तर मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल gramsevak व gramvikas adhikari ही दोन्ही पदे एकत्रित करून सदर पदाचे नामाभिधान grampanchayat adhikari करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा जो काही GR आहे तो GR आहे, आपण बघूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण प्रस्तावना बघूया. gramsevak व gramvikas adhikari हे पद ग्रामीण भागातील सर्वांगीण व शाश्वत विकास साधण्यासाठी शासन व जनता यांना जोडणारे व प्रत्यक्ष अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेचे महत्त्वाचे पद व घटक आहे. gramsevak gramvikas adhikari हे ग्रामपंचायतीचे सचिव व ग्रामसभेचे पदसिद्ध सचिव म्हणून कामकाज पाहतात. हे दोघांची जी काही पहिल्यांची कामं होती, ग्रामसेवकाची असो किंवा gramvikas अधिकाऱ्यांची असो, त्या कामाबद्दल त्यांनी सांगितलं आहे. gramsevak व gramvikas adhikari दोन्ही पदाच्या कामाचे स्वरूप एकच असल्याने सदर दोन्ही पदे एकत्रित करून एकच पद निर्माण करण्याबाबत वाचा येथील शासन निर्णयान्वये तज्ज्ञ समिती नेमण्यात आली होती. सदर समितीच्या अहवालाच्या अनुषंगाने gramsevak व gramvikas adhikari ही दोन्ही पदे एकत्रित करून प्रशासनाच्या दृष्टीने सक्षम व grampanchayat adhikari असे नामाभिधान करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. अशी त्यांनी प्रस्तावना सांगितलेली आहे की ही दोन्ही पदे जी होती एकत्र करण्याचा जो काही फायदा येतो याने यामध्ये सांगितलं. शासनाचा निर्णय जो काय आहे तो काय आहे, महत्वाचा निर्णय तो आपण वाचूया, बघूया. ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील gramsevak gramvikas adhikari ही दोन्ही पदे एकत्र करून या वेतन श्रेणीतील gramsevak हे मूळ पद कायम ठेवून या पदाचे नामाभिधान grampanchayat adhikari असे करण्यात आले आहे. म्हणजे बघा मित्रांनो, gramvikas adhikari आणि gramsevak हे जे काही पद होतं हे दोन्ही पद एकत्र करून वेतन श्रेणीतील gramsevak हे मूळ पद त्यांनी कायम ठेवलेलं आहे. त्या gramsevak पद जे होतं त्यालाच त्यांनी आता gramvikas adhikari जे होतं त्यामध्ये ऍड करून त्याला grampanchayat adhikari असं त्यांना ग्रामसेवकांना ते नाव आता नवीन देण्यात आलं आहे. त्याला पदाला पगार किती आहे आता ते बघूया आपण. बघा, त्याचा अंदाजे पगार जो काय आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत असू शकतो. म्हणजे ज्यांची ज्यांचा कार्यकाळ जेवढा असेल त्यानुसार पगार वाढतो, डायरेक्ट एक्क्याऐंशी हजार मिळत नाही मित्रांनो. तर ही बाब लक्षात असू द्या. दुसरा पॉईंट आपण वाचूया. सध्या अस्तित्वात असलेल्या gramvikas adhikari या पदाचे वेतन संरक्षित करून व ही पदे मृत संवर्गामध्ये वर्गीकृत करून तदनंतर रिक्त होणाऱ्या या पदावर grampanchayat adhikari हे नामाभिधान असणाऱ्या वेतन श्रेणीतील एकाच पदावर नियुक्त नवीन नियुक्त्या करण्यात याव्यात. म्हणजे आता जी काही पदं आहेत gramvikas adhikari जी काही पदं आहेत ती पदं आता जी आहेत ती ठेवणार आहेत, पण इथून पुढे gramvikas adhikari हे जे काही पद असणार आहे ते पद भरलं जाणार नाही. gramvikas अधिकारी यांचं पद जे होतं ते भरलं जाणार नाही. ग्रामपंचायतीचा जो काही gramsevak होता त्याला आता grampanchayat adhikari म्हणून नेमण्यात आला आहे आणि तो पद इथून पुढे ते सांभाळणार आहे. ते दोन्ही पदांची कामं तो आता एकटाच करणार आहे, grampanchayat adhikari करणार आहे.
आणि त्या आता इथून पुढे ते पद भरलं जाणार नाही. grampanchayat adhikari या पदास सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्र प्रगती योजनांतर्गत दहा वर्षाच्या सेवेनंतर पहिला लाभ विस्तार अधिकारी म्हणजे दहा वर्षाची जर सेवा केली त्यांनी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी, जे काय आता पद नेमले ग्रामसेवकांचं त्यांनी, त्यानंतर त्यांना लाभ विस्तारित अधिकारी असं त्यांना दहा वर्षाच्या सेवेनंतर ते पद मिळणार आहे. आणि वीस वर्षाची जर सेवा त्यांनी केली तर वीस वर्षाच्या सेवेनंतर त्यांना दुसरा लाभ मिळणार आहे सहाय्यक गट अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी असा त्यांना लाभ मिळणार आहे. आणि तीस वर्षाची जर सेवा त्यांनी केली ग्रामविकास अधिकारी म्हणजे gramsevak जे आता आहेत त्यांनी, तर त्यांना त्या त्याचा विकास अधिकारी असं लाभ त्यांना मिळणार आहे. चौथा मुद्द्यामध्ये असं काही विशेष नाही. पाचवा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, महत्वाचा आहे त्यामुळे. पाचवा मुद्दा बघा, सदर gramsevak व ग्रामविकास अधिकारी यांची सध्या असलेली सेवा ज्येष्ठता विचार घेऊन त्यानुसार एकत्रित पदासाठी सेवा ज्येष्ठता यादी नियुक्ती. ग्रामविकास अधिकारी जे काही होते आणि gramsevak जे होते, आता या दोन्हींची कामं आता फक्त gramsevak करणार आहे, पण gramsevak आता म्हणायचं नाही, इथून पुढे म्हणायचं आपण त्यांना grampanchayat adhikari म्हणजे gramsevak, सेवक हे पद आता काढून त्यांनी आता grampanchayat adhikari असं त्यांना पद दिलेलं आहे. तर आता संपूर्ण असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. त्यांचा पेमेंट आपण सांगितलेलं आहे, त्यांना जे काही आता अधिकार प्राप्त झाले ते सांगितलेलं आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मित्रांनाही ही माहिती शेअर करा, कारण ही माहिती महत्त्वाची आहे. जे मुलं आता अभ्यासक्रम करतात, एम पी एस सी U P S सीचा अभ्यास करतात, त्यांसाठी ही महत्त्वाची माहिती आहे. कारण हा जी आर कधी आला, किती तारखेला आला, त्यानंतर काय झालं, ही माहिती विचारली जाते. त्यामुळे महत्त्वाची माहिती आपल्या मित्रांना देखील शेअर करा, आपल्या ग्रुपवरती देखील शेअर करू शकता. असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.